नमस्ते बालमित्रांनो, आजच्या बालमंडळ या कार्यक्रमात मी वैशाली जोशी आपलं सहर्ष स्वागत करते. बालदोस्तांनो, काही दिवसापूर्वीच एसएससी बोर्ड परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. एसएससी बोर्ड परीक्षेतील यशवंत विद्यालयातील 100% गुण घेणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांची मुलाखत आज आपण ऐकूयात.
आकाशवाणीच्या सर्व श्रोत्यांना सप्रेम नमस्कार. 2 जून 2023 रोजी सबंध महाराष्ट्रामध्ये एसएससी बोर्डाचा निकाल लागला. या निकालामध्ये लातूर बोर्डाचा निकाल, लातूर बोर्डामध्ये जवळपास 108 विद्यार्थी 100% गुण घेऊन यश संपादन केलेले आहेत आणि या 108 विद्यार्थ्यामध्ये ग्रामीण भागातील यशवंत विद्यालय अहमदपूर येथील विद्यार्थी 18 विद्यार्थ्यांनी 100% गुण घेऊन हे भरीव यश संपादन केलेलं आहे. या यशाबद्दल परभणी आकाशवाणी केंद्राने यशवंत विद्यालयातील गुणवंत विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मुलाखत घेत आहेत. या मुलाखतीस उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचं मी प्रथमतः या ठिकाणी अभिनंदन करतो. तसेच यशवंत विद्यालय ही शाळा निवडल्याबद्दल परभणी आकाशवाणी केंद्राच्या संबंध पदाधिकाऱ्यांचे यशवंत परिवाराच्या वतीने मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन व स्वागत करतो. या भरीव यशामध्ये टागोर शिक्षण समितीचे सचिव आदरणीय DB Lohari गुरुजी यांचा खारीचा वाटा आहे. यांनी लावून दिलेली शिस्त, वर्षभरात 2 शाळेची तपासणी, शालेय स्पर्धा परीक्षा, वार्षिक परीक्षा तसेच सराव परीक्षा यामध्ये विद्यार्थ्यांना येणाऱ्या उणीवा, त्यांना जे गुण कमी मिळतात त्या गुण कमी कशामुळे मिळतात याबद्दल मिळणारे शिक्षकाकडून मार्गदर्शन, तसेच टॉप 50 विद्यार्थ्यांना घरी जाऊन विद्यालयातील त्या त्या विषयाचे शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. तसेच जे कशा पद्धतीने यश संपादन करावं, कुठे एक एक मार्क कमी होतात आणि ते मार्क कमी होऊ नये म्हणून त्या त्या विषयातील तज्ज्ञ शिक्षक वेगळा वर्ग घेऊन त्या मुलांना मार्गदर्शन करीत असतात. आणि यामुळेच या ग्रामीण भागात शाळा असून सुद्धा सबंध महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त विद्यार्थी हे यशवंत विद्यालयातील विद्यार्थी आलेले आहेत. हा विशेष गौरव हा सबंध यशवंत परिवारातील टीमचा आहे, सर्व शिक्षक बांधवांचं तसेच पालकवर्गांचं आणि आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी घेतलेल्या मेहनतीचे हे फलित आहे. यामुळेच आज या परभणी आकाशवाणी केंद्रावर या विद्यार्थ्यांची मुलाखत होत आहे. तर या मुलाखतीत उपस्थित सर्व विद्यार्थ्यांचं तसेच या मुलाखतीत काही तज्ज्ञ शिक्षक बांधवांचं या ठिकाणी मी स्वागत करतो आणि ऐकूया आपण यशवंत विद्यालयातील विद्यार्थ्यांची त्यांच्या तोंडून दिलेली मुलाखत.
संस्कृती नागरगोजे, तुझं खूप खूप अभिनंदन. आज तुला यशवंत विद्यालयामध्ये 100% गुण प्राप्त झाले आहेत, त्याबद्दल संस्कृती तुझं खूप खूप अभिनंदन. संस्कृती, तुला हे यश आपल्या शाळेकडून मिळालेलं आहे, तर यासाठी तुला कुठल्या कुठल्या शिक्षकांचं मार्गदर्शन भेटलं आणि तू कसा अभ्यास केलास याविषयी काय सांगशील?
सर्वप्रथम धन्यवाद मॅडम, मला अभिनंदन केल्याबद्दल. आमच्या यशवंत विद्यालयामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याला जास्तीत जास्त गुण कसे पडतील याची दक्षता घेतली जाते. तसेच माझ्या बाबतीतही तसेच आहे. मला माझे वर्ग शिक्षक श्री दत्तापुरे सर व इतर विषय शिक्षक Shri Dhanure sir, Boralkar sir, Phad sir इत्यादी शिक्षकांचं मार्गदर्शन लाभले. आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांनी पेपरमध्ये नेमकेपणा कसा आणायचा अचूक यावरती जास्तीत जास्त भर दिला जातो. त्यामुळे माझ्या या गुणांमध्ये वाढ झाली असावी असे मला वाटते.
खरं खूप छान अभ्यास केलास. आज तुला हे यश प्राप्त झालं त्याबद्दल परभणी आकाशवाणी केंद्रातर्फे आम्ही तुझे पुनश्च एकदा अभिनंदन करतो.
धन्यवाद.
श्रोते हो, यानंतर यशवंत महाविद्यालयातील श्वेता सूर्यवंशी हिला देखील 100% गुण प्राप्त झाले आहेत. त्याबद्दल श्वेता तुझं खूप खूप अभिनंदन. आज यशवंत महाविद्यालयाचा कौतुक यासाठी तू प्राप्त आहेस. श्वेता, तुला हे यश कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
सर्वप्रथम धन्यवाद मॅडम. मी श्वेता सूर्यवंशी, यशवंत विद्यालय या शाळेची विद्यार्थिनी आहे. माझ्या ह्या वर्षीच्या 10वीच्या बोर्डामध्ये 100% आल्याबद्दल माझे सर्व श्रेय माझ्या शिक्षकांना जाते. माझे वर्ग शिक्षक पाटील सर आणि इतर विषय शिक्षकांनी मला खूप सहाय्य केले, त्यामुळेच मी एवढे मार्क घेऊ शकले. माझ्या अभ्यासामध्ये मी वर्षभर नेमकेपणा, सातत्य ठेवले, त्यामुळे मला हे गुण प्राप्त झाले. मला अपेक्षित होते तेवढे गुण भेटले आणि सराव परीक्षेमध्ये मी नेहमी चांगले गुण घेतले. पेपरमधील अचूकता, झालेल्या चुका पुन्हा न करणे याबाबत मी दक्षता घेतली, त्यामुळे माझी प्रगती झाली.
खूप छान श्वेता, परत एकदा तुझं परभणी आकाशवाणीतर्फे तुझं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. श्रोते हो, यानंतर 100% गुण प्राप्त झालेली विद्यार्थिनी संध्याराणी भाले. संध्याराणी, तुझं परभणी आकाशवाणी केंद्रातर्फे खूप खूप अभिनंदन. संध्याराणी, तुला हे यश कसं प्राप्त झालं याविषयी काय सांगशील?
माझे अभिनंदन केल्याबद्दल धन्यवाद मॅडम. मी जे 10वीसाठी जे परिश्रम केले त्यासाठी माझे जास्तीत जास्त श्रेय तर शिक्षकांकडे जाते, कारण दर मासिक परीक्षेमध्ये माझ्या ज्या चुका होत होत्या त्यामध्ये आणखी प्रगती कशी करावी आणि एक आदर्श पेपर कसा लिहावा याची
टीप मला शिक्षकांकडून भेटली आणि ते एक महत्त्वाचा गुण मी परीक्षेमध्ये अवलंब केल्यामुळे मला एवढे मार्क भेटू शकले. मार्गदर्शन आणि मोटिवेशन सोबत तुमची डिसिप्लिन पण महत्त्वाचे आहे, जे मी माझ्या अभ्यासाशी लागू केले, त्यामुळेच मला एवढं यश संपादन झालं.
नमस्कार, मी आर्या अनिल गुळवे. मी यशवंत विद्यालय अहमदपूर येथून इयत्ता 10वी वर्गातून 100% गुण प्राप्त करून यश संपादन केले आहे. या यशाच्या मागे माझे आईवडील, गुरुजन वर्ग व माझे वर्ग शिक्षक माननीय दत्तापुरे सर यांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. तरी मी यांची अत्यंत ऋणी आहे. हे यश प्राप्त करताना आमच्या गुरुजनांनी मला योग्य ते मार्गदर्शन केले. चुका झाल्या असता त्या सुधारण्याचा मी प्रत्येक वेळा प्रयत्न केला. शिक्षकांनी वेळोवेळी योग्य ते मार्गदर्शन करून आम्हाला अभ्यासाविषयी प्रोत्साहन दिले. या यशामागे माझ्या गुरुजन वर्गाचा खूप मोठा वाटा असल्यामुळे मी त्यांची अत्यंत ऋणी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी आर्या मोहनराव देशमुख. मी 10वी या इयत्तेत 100% गुण घेऊन यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेतून उत्तीर्ण झाले आहे. 10वी हा आपल्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा मानला जातो. 10वीपर्यंत शिकलेल्या सर्व संकल्पना भावी आयुष्याच्या पायाभरणीसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. यशवंत शाळेतील माझ्या सर्व विषय शिक्षकांनी मला प्रत्येक संकल्पना अतिशय सोप्या रीतीने शिकवल्या. 100% गुण घेण्यासाठी जी ॲक्युरेसी लागते ती शाळेने मला प्रदान केली. त्यात महत्त्वाची भूमिका बजावली ते यशवंत शाळेत घेतल्या जाणाऱ्या सराव परीक्षांनी आणि उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करणाऱ्या माझ्या सर्व विषय शिक्षकांनी. पेपर ॲक्युरेट आणि आकर्षक कसा लिहावा याचे खूप छान मार्गदर्शन मला माझ्या सर्वच गुरुजनांनी केले. यशवंत विद्यालय ही महाराष्ट्रातील एक नामवंत शाळा आहे. येथे प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. माझे वर्ग शिक्षक श्री पाटील सर आणि विषय शिक्षक Boralkar sir, Dharashive sir, Andhale madam, Chavan sir, Kshirsagar sir, Giri sir, Kale sir, Hingne sir यांना अडचणी विचारताना मला कधीच संकोच वाटला नाही. शाळेचे मुख्याध्यापक श्री गंपले सर यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिले, वेळोवेळी मार्गदर्शन केले. शाळेचे सचिव श्री DB Lohare गुरुजी यांच्या मार्गदर्शनामुळे मला अभ्यासाची गोडी लागली. अर्थातच यश हे एका व्यक्तीचं नसतं, त्याला प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे शिकवणाऱ्या गुरुजनांचं, कुटुंबियांचं, नातेवाईकांचं, मित्रमैत्रिणींचं असतं. मी माझ्या गुरुजनांच्या आणि आजी आजोबांच्या मार्गदर्शनाखालीच 10वीमध्ये चांगली टक्केवारी मिळवू शकले असं मला वाटतं.
माझ्या शाळेचे नाव यशवंत विद्यालय अहमदपूर, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर. मी कुमारी इप्पर श्रावणी ज्ञानोबा. मी SSC बोर्डमध्ये 100% गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहे. याचं श्रेय मी संस्थेचे सचिव श्री DB Lohare Guruji, Tagore शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर अशोक सांगवीकर, मुख्याध्यापक प्राचार्य V. V. Gample sir व तसेच सर्व शिक्षक वृंद यांना देते. गेल्या 1.5 वर्षापासून नियमितपणे दहावीचे वर्ग घेऊन लवकर अभ्यासक्रम पूर्ण करून जास्तीच्या सराव परीक्षा घेऊन वेळोवेळी आमच्या शंकांचे समाधान शिक्षकांनी केल्यामुळे आम्ही विद्यार्थी उत्तमरित्या यशस्वी झालो. त्यामुळेच मला हे श्रेय भेटले आहे. सर्व शिक्षकांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. मला माझ्या शाळेचा सार्थ अभिमान आहे.
यशवंत माध्यमिक विद्यालय अहमदपूर. मी या शाळेचा विद्यार्थी असून मला मार्च 2023 दहावीच्या बोर्ड परीक्षेमध्ये 100% गुण मिळाले. मी दररोज कमीत कमी 4 ते 5 तास नियमितपणे अभ्यास करत होतो. दररोज शाळेत जे शिकवले ते मी घरी येऊन वाचन करत होतो. माझ्या शाळेतील सर्व विषयांच्या शिक्षकांनी अभ्यास करण्यामध्ये मला खूप मार्गदर्शन केले. तसेच शाळेत पुष्कळ सराव परीक्षा घेण्यात आल्या. त्यामुळे माझी परीक्षेच्या संदर्भात असलेली मनातील भीती पूर्णपणे निघून गेली. मी घरी अभ्यास करते वेळेस माझ्या आईवडिलांनी मला कोणताच अडथळा जाणवू दिला नाही. तसेच अभ्यास करते वेळेस मला ज्या अडचणी यायच्या त्या मी शाळेतील विषय शिक्षकांकडून नियमितपणे सोडवत होतो. अशा प्रकारे माझ्या मेहनतीमुळे व शिक्षकांच्या आणि आईवडिलांच्या जागोजागी केलेल्या मदतीमुळे मला 100% गुण मिळाले.
मी सृष्टी शिवशंकर पाटील, यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेची विद्यार्थिनी आहे. मला दहावीमध्ये 100% गुण मिळाले आहेत. दहावीमध्ये 100% गुण मिळवणे ही काही छोटी गोष्ट नसते. त्यासाठी तुम्हाला वर्षभर सातत्याने अभ्यास करावा लागतो. तसेच मी पण केले. मी दररोजचा अभ्यास दररोज करत होते. मी कमीत कमी 6 घंटे अभ्यास करत होते. माझ्या या यशामध्ये माझ्या शाळेतील शिक्षकांचा सिंहाचा वाटा आहे. माझ्या शाळेतील शिक्षकांनी मला वेळोवेळी मार्गदर्शन केले. मला शेवटी एकच म्हणावेसे वाटते की तुम्हाला पण जर 100% गुण पाहिजे असतील दहावीमध्ये तर दररोजचा अभ्यास दररोज करा. खचून न जाता स्वतःशी कॉम्पिटिशन करून अभ्यास करा. असे केल्यामुळे आणि सातत्याने अभ्यास केल्यामुळे नक्की तुम्हाला यश मिळेल.
मी भक्ती बालाजी गुरुडे. मी इयत्ता 10वी यशवंत विद्यालयामध्ये शिकत होते.
मला 100पैकी 100 गुण मिळाले आहेत. माझ्या या 100पैकी 100 गुणामागे यशवंत विद्यालयातील शिक्षकांचा मोठा वाटा आहे. त्यांनी मला वर्षभर अभ्यासासाठी प्रवृत्त केले. माझ्या प्रत्येक चुकीला त्यांनी मला दाखवून त्यात सुधारणा आणून दिली. याच्यासाठी मी त्यांचा खूप आभार मानते.
माझे नाव ऋषिकेश राजीव केंद्रे आहे. मी यशवंत विद्यालय अहमदपूर या शाळेत शिकत होतो. मला दहावी बोर्ड या परीक्षेत 100% गुण मिळाले आहेत. माझ्या शाळेतील सर्व शिक्षक मुलांकडे वैयक्तिक लक्ष देतात. प्रत्येक शिक्षक डाऊट सॉल्व करून घेतो. लेकरांना सराव व्हावा म्हणून माझ्या शाळेत 3 ते 4 सराव परीक्षा घेतल्या जातात. माझ्या शाळेत त्यांचे मार्क पण सांगितल्या जातात व लेकरांनी केलेल्या चुका पण दाखवल्या जातात. मला सर्वांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केले, त्यामुळे मला आज हे गुण प्राप्त झाले आहेत. तरी मी त्या सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
यानंतर आमच्या विद्यालयाचे मराठी विभाग प्रमुख आदरणीय दत्तापुरे सर यांनी आपल्याशी संवाद साधणार आहेत.
नमस्ते मॅडम.
नमस्कार सर. सर, तुमचं सुरुवातीला मी अभिनंदन करते. आज तुमच्या कठोर परिश्रमामुळे सर्व विद्यार्थ्यांनी 100% गुण मिळवले आहेत. आज यामध्ये मराठी विभागामध्ये तुम्ही जे सहकार्य आणि विद्यार्थ्यांसाठी जे मार्गदर्शन केलं त्याबद्दल काय सांगाल?
मॅडम, आमच्या या यशाचं जे खऱ्या अर्थानं श्रेय आहे ते आमच्या टीमचं आहे. आमच्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर अशोक सांगवीकर साहेब, संस्थेचे सचिव अहमदपूर पॅटर्नचे जनक शिक्षण महर्षी आदरणीय लोहारे सर, विद्यालयाचे आमचे मुख्याध्यापक आदरणीय गंपले सर, सर्व आमची टीम, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, आमचे तमाम विद्यार्थी आणि पालक यांचा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळं आम्हाला जे यश आहे ते नेत्रदीपक अशा स्वरूपाचं यश आहे. आमच्या साधारणतः आमचा अभ्यासक्रम लवकरच पूर्ण होतो. उन्हाळी वर्गामध्ये साधारणतः 40% आमचा सिलेबस पूर्ण होतो. एकट्या ग्रामीण भागामध्ये असणारं यशवंत विद्यालय, या यशवंत विद्यालयाची 100%ची 18 मुलं आणि त्यामध्ये आमची संस्कृती नागरगोजे खेळाचे गुण वगळून 494 गुण घेऊन माझ्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र शासनाने गुणवत्ता यादी बंद केलेली आहे. पण खऱ्या अर्थानं बघितलं तर 494 + 6 म्हणजे आमची संस्कृती नागरगोजे ही महाराष्ट्रामध्ये पहिली किंवा दुसरीच आहे असं मला या प्रसंगी वाटतंय. आमचे 18 मुलं आहेत, त्यामध्ये वैष्णवी बिराजदार 100%, किरण गुट्टे, आर्या देशमुख, शिवार दहीफळे, सूरज हेमनर, शशांक गायकवाड, रमन गुरमे, अजिंक्य मुसने, आर्या गुळवे, गरुडे भक्ती, सूर्यवंशी श्वेता, केंद्रे ऋषिकेश, नलावले सृष्टी, कैलास चाटे, संध्याराणी भाले, श्रावणी इप्पर आणि सृष्टी पाटील असे आमचे दरबारातले 18 रत्न आहेत आणि म्हणून अतिशय सुंदर अशा स्वरूपाचा निकाल लागलाय. या निकालाचं सारं श्रेय आमचे रात्रंदिवस मेहनत करणारे शिक्षक, पालक, विद्यार्थी यांचं आहे असं मला या प्रसंगी वाटतंय. आमच्या सगळ्या विषयाचे शिक्षक हे अतिशय तन मन धनानं काम करतात, म्हणून हा अतिशय चढता अशा स्वरूपाचा निकाल आमचा लागलेला आहे. धन्यवाद मॅडम.
रामलिंग तत्तापुरे सर, आज तुम्ही आपल्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय कठोर परिश्रम करून आपल्या मुलांना हे यश प्राप्त करून दिलं आहे. त्याबद्दल मराठी विभाग प्रमुख या नात्याने रामलिंग तत्तापुरे या सरांचं मी खूप खूप अभिनंदन करते.
धन्यवाद मॅडम.
यशवंत विद्यालय येथील विज्ञान शिक्षक सुनील धनुरे सर यांनी आपल्या विद्यार्थ्यांसाठी कठोर परिश्रम करून आपल्या विद्यार्थ्यांना 100% गुण प्राप्त करण्यासाठी अतिशय मोलाचं मार्गदर्शन केलं आहे. सर, सुरुवातीला मी तुमचे खूप खूप आभार मानते आणि तुमचं अभिनंदन करते.
धन्यवाद मॅडम.
सर, हे यश आपल्या विद्यार्थ्यांसाठी म्हणजे खूप अनमोल यश आहे. या यशासाठी तुम्ही कठोर परिश्रम केले. हे कठोर परिश्रम आज मोलाचं मार्गदर्शन तुमचंच आहे. या परिश्रमासाठी तुम्ही या विद्यार्थ्यांच्या यशासाठी तुम्ही काय परिश्रम केले आणि त्यांना कुठलं मार्गदर्शन केलं याविषयी काय सांगाल?
विद्यार्थ्यांना विज्ञान विषयामध्ये 100 गुण मिळवण्यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. हे करत असताना मुलांना छोट्या छोट्या घटक चाचणी, प्रथम सत्र आणि इतर सराव परीक्षा आणि इतर प्रश्नपत्रिका मुलांना सोडवून घेत असतो. हे सोडवल्यानंतर विद्यार्थ्यांनी उत्तरपत्रिकेमध्ये काय चुका केल्या त्यांची सुधारणा करून घेतो आणि 100 गुण मिळतील हे आम्ही पाहत असतो. आणि विशेष करून बोर्ड परीक्षेमध्ये विशेष करून विज्ञानच्या हाय ऑर्डर थिंकिंग स्किल, त्याचबरोबर लो ऑर्डर थिंकिंग स्किल याच्यावर भर असतो आणि असे प्रश्न मुलं सोडत नाहीत आणि आम्ही त्या गोष्टीवर भर दिल्यामुळं आमची मुलं असे प्रश्न सोडवतात, जेणेकरून या मुलांना विज्ञान या विषयामध्ये 100 पैकी 100 गुण मिळतात. आणि त्याच्यामुळं आमच्या शाळेमधील विज्ञान विषयाचे जेवढे काही शिक्षक आहेत ते सर्वच्या सर्व अथक प्रयत्न करतात आणि या प्रयत्नाचं यश हे सांघिक असल्यामुळं विज्ञान विषयामध्ये विद्यार्थी 100 पैकी 100 गुण घेत असतात. आणि त्यामुळं यशवंत विद्यालयाचे अध्यक्ष श्री सांगवीकर सर, त्यानंतर सचिव आदरणीय लोहारे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे सर्व काम करत असतो आणि त्याचंच श्रेय हे आम्हाला मिळतं आणि म्हणून आमच्या शाळेचा निकाल हा अतिशय चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. त्यामुळं विद्यार्थ्याचंही आणि आमच्या सर्व टीमचं मी आकाशवाणी परभणी केंद्रावर सर्वांचं अभिनंदन करतो.
यशवंत विद्यालयातील कला शिक्षक Mahadev Khalure यांनी आपल्या विद्यार्थ्यांना 100% गुण मिळवण्यासाठी अनमोल मार्गदर्शन केलेलं आहे. सर, आज परभणी आकाशवाणी केंद्रातर्फे आम्ही तुमचं खूप खूप अभिनंदन करतो.
धन्यवाद मॅडम.
सर, आज आपल्या विद्यार्थ्यांनी हे घवघवीत यश प्राप्त केलं आहे, त्यासाठी तुम्ही त्यांना कला शिक्षक या नात्याने काय मार्गदर्शन केलं, प्राप्त करून घेतलं, याविषयी काय सांगाल?
सर्वप्रथम आकाशवाणीच्या सर्व श्रोतेगणांना नमस्कार. यशवंत विद्यालय हे गुणवत्तेची खाण म्हणून ओळखले जातं आणि हे यावर्षी सिद्ध करून दाखवलेलं आहे. संबंध महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त 100% गुण घेऊन 18 विद्यार्थी उत्तीर्ण होणारी ही एकमेव शाळा म्हणजेच यशवंत विद्यालय अहमदपूर ही शाळा होय. कोणत्याही शाळेचा गुणवत्तेचा विकास पाहता त्या विकासामध्ये कला व क्रीडा या दोन्ही विषयांचा अंतर्भाव आहे. आमच्या विद्यालयातील जवळपास 175 विद्यार्थ्यांना यावर्षी कला विषयाचे वाढीव गुण मिळालेले आहेत आणि आठवीपासूनच विद्यार्थ्यांना चित्रकला या विषयाचे वाढीव गुण मिळण्यासाठी एलिमेंटरी व इंटरमिडिएट परीक्षांना आम्ही त्या विद्यार्थ्यांना बसवतो आणि त्या विद्यार्थ्यांना म्हणजे 5 ते 7 गुण पर्यंत म्हणजे इंटरमिडिएट परीक्षा उत्तीर्ण करून देऊन त्यांना ते सवलतीचे वाढीव गुण मिळण्यासाठी त्यांना तशा पद्धतीच्या स्पर्धा परीक्षेला बसवून त्यांना ते प्रमाणपत्र मिळवून देतो. त्याच प्रकारे जो विद्यार्थी विविध कलागुणामध्ये पारंगत आहे अशा विद्यार्थ्यांना लोककलेचे प्रमाणपत्र, त्यानंतर काही विद्यार्थी संगीतामध्ये पारंगत असल्यामुळं त्या विद्यार्थ्यांना आम्ही सातवीपासूनच गांधर्व विद्यापीठाचे संगीताच्या परीक्षेला बसवतो आणि अशा विद्यार्थ्यांना सवलतीचे 15 गुण म्हणजे साधारणतः 3% सवलतीचे अतिरिक्त गुण मिळतात. असे जवळपास यावर्षी 175 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना आम्ही सवलतीचे गुण मिळवून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं क्रीडा विभागाचाही आमच्या शाळेचा उच्चांक, आमच्या शाळेतील विद्यार्थी नॅशनल पर्यंत आणि मिनी ऑलिम्पिक पर्यंत गेलेले आहेत. क्रीडा विभाग प्रमुख आदरणीय कदम सर यांनी विद्यार्थ्यांना ग्राउंडवर वेगवेगळ्या पद्धतीचे कसरती करून वेगवेगळ्या खेळामध्ये विद्यार्थ्यांना सहभाग नोंदवतात आणि विद्यार्थ्यांना विभागीय स्तरावर, राज्य स्तरावर नव्हे तर नॅशनल पातळीवर आमच्या शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी गेलेले आहेत. असं जवळपास 90 ते 100 विद्यार्थ्यांना यावर्षी वाढीव गुण मिळालेले आहेत. जवळपास आमच्या विद्यालयातील 295 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना यावर्षी वाढीव गुण मिळाल्यामुळे आमच्या शाळेचा हा उच्चांक या ठिकाणी भरभरून यश प्राप्त झालेलं आहे. आमच्या शाळेला आवर्जून आदरणीय लोहारे सरांचं वेळोवेळी मार्गदर्शन मिळतं, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळतं. या गुणवत्तेसाठी वेळोवेळी तज्ज्ञ मंडळीकडून मार्गदर्शन शाळेमध्ये घडवून आणतात, म्हणूनच हे यश या ठिकाणी संपादन झालेलं आहे.
नमस्कार, मी कदम SS, क्रीडा शिक्षक, यशवंत विद्यालय अहमदपूर. सन 2022-23 या शैक्षणिक वर्षात इयत्ता 10वीच्या परीक्षेत यशवंत विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी दर्जेदार मार्क मिळवत विद्यालयाचा निकाल उच्च स्तरावर पोहोचवलेला आहे. या विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधेबरोबरच क्रीडा व कला या क्षेत्रातील शासनातर्फे दिल्या जाणाऱ्या अतिरिक्त गुणांचाही लाभ मिळाला. क्रीडा क्षेत्राबद्दल बोलायचे झाले तर यावर्षी यशवंत विद्यालयातील 650 विद्यार्थी विविध क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झाले होते. त्यातील जवळपास 150 विद्यार्थी राज्यस्तराला क्रीडा स्पर्धेसाठी पात्र ठरलेले आहेत. 100 विद्यार्थ्यांनी क्रीडा गुणाची सवलत मिळवलेली असून त्यामुळेच हा विद्यालयाचा दर्जेदार निकाल लागलेला आहे. याबद्दल शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी मुख्याध्यापक यशवंत विद्यालय अहमदपूर. यशवंत विद्यालयाचा यावर्षी SSCचा जवळपास 99% निकाल लागलेला आहे. 491 विद्यार्थी परीक्षेला बसले होते. 373 विद्यार्थी 75%च्या पुढे आहेत. 90%च्या पुढे 150 विद्यार्थी आहेत. 95%च्या पुढे 74 विद्यार्थी आहेत आणि 100%मध्ये 18 विद्यार्थी आहेत. असा अतिशय चांगला निकाल लागलेला आहे. विशेष म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये 100%मध्ये 108 विद्यार्थी आहेत आणि आमच्या एकट्या शाळेचे 18 विद्यार्थी आहेत. आम्ही सर्व शिक्षक, पालक, विद्यार्थी विद्यार्थी हितासाठी झटतो. आम्ही प्रत्येक पालकाशी वैयक्तिक संपर्क ठेवतो. विद्यार्थी अभ्यास करतो का नाही याची काळजी आम्ही सतत घेतो, पालक घेतात. त्यामुळं हा अतिशय उत्कृष्ट निकाल लागलेला आहे.
यशवंत विद्यालयातील गुणवंत 18 विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांची या ठिकाणी आपण मुलाखत ऐकली. प्रत्येक शाळेचा निकाल वाढीसाठी जे काही बोर्डातून सवलतीचे गुण आहेत किंवा गुणवत्तेसाठी त्या त्या विषयातील तज्ज्ञ शिक्षक मंडळींनी केलेले मार्गदर्शन असेल, या सर्व बाबीकडे विशेष लक्ष देऊन शाळेचे मुख्याध्यापक गंपले सर, शाळेचे संस्थेचे सचिव आदरणीय DB Lohare गुरुजी वेळोवेळी पालकसभा असतील, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन असेल किंवा विविध सांस्कृतिक कार्यक्रमात तज्ज्ञ शिक्षकाकडून विद्यार्थ्यांना दिले जाणारे मार्गदर्शन असेल, या सर्व बाबीमुळेच शाळेचा हा उच्चांक निकाल या ठिकाणी गाठलेला दिसून येतो. दरवर्षी अशाच पद्धतीचा निकाल यशवंत विद्यालयाचा असतो आणि या सर्व यशामध्ये यशवंत विद्यालयातील सर्व शिक्षक बांधवांचा तसेच विद्यार्थ्यांचा या मेहनतीचे फलित आज आपणास या ठिकाणी दिसून येत आहे. परत एकदा या मुलाखतीसाठी यशवंत विद्यालयाची निवड केल्याबद्दल आकाशवाणी परभणी केंद्राचं मी मनस्वी आभार मानतो. धन्यवाद.
बालदोस्तांनो, आत्ताच आपण एसएससी बोर्ड परीक्षेतील यशवंत विद्यालयातील 100% गुण घेणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांची मुलाखत ऐकली. सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. बालदोस्तांनो, आता आपल्या कार्यक्रमाची वेळ संपत आली आहे, तेव्हा मी वैशाली जोशी आपल्या बालमंडळ या कार्यक्रमातून निरोप घेते. पुन्हा भेटूयात येत्या मंगळवारी सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी. नमस्ते.